लावली बस स्टँडच्या शेजारी, आलोच घेऊन. मासे उतरले, बसले टू व्हीलरवरती. परंतु घोटाळा असा झाला, टू व्हीलर अर्ध्या वाटात पंक्चर झाली. टू व्हीलर अर्ध्या वाटात पंक्चर झाली. महाशयांना वाटलं आता काय करायचं, दुसरी फोर व्हीलर आली, आमचे महाराज घेऊन आले. मग महाराज म्हणे काय झालं बुवा? अहो काय करू म्हणे, ह्याच्यात जायचं होतं, गाडी पंक्चर झाली, नवीच गाडी घेतली आमच्या बंधूंनी, मग आम्ही जाऊ म्हटलं त्याच्यामध्ये. ठीक आहे ठीक आहे बसा, पण काय आहे ना, मला जर एक छोटंसं काम आहे पलीकडच्या गावाला, आपण तिथं जाऊ आणि तिथून मग जाऊ. महाराज म्हणे ठीक आहे जाऊया आपण. आता कवर रात्रभर असंच करायचं का, या गाडीतून त्या गाडीत त्या, तुम्ही बी काही चित चित देऊन ऐकताय. आपल्या मनाचा मार्ग असा आहे. मला सांगण्याचा तात्पर्य, आपल्या मनाच्या मार्गाचा कसा मार्ग आहे आपला, एक धरलं की दुसरं सोडायचं, दुसरं भेटलं की तिसरं, तिस-, त्याच्यापेक्षा, परंतु कडीला जातं का? नाही जात. आपल्या मना मनोमार्गे गेला तो येथेच मुकला, हरी पाठी स्थिरावला तो चिर. माऊली म्हणतात मनाच्या मार्गाने जाऊ नका. परंतु आमचं ताई मग काय करा, आमच्या माता माऊल्या म्हणतात ताई खूप वाटतं पंढरपूरची वारी करावं, नसली वाटत तरी मी म्हणते काय आता, खूप वाटतं पंढरपूरची वारी करावं, देवदर्शन करावं, पण काय करणार हो, कीर्तनात आहे तवरच आमचं मन लागतं, कीर्तनातच आहे तवर आमचं मन असं उत्साही होतं, आणि एकदा का घरी गेलं की मन आमचं जातं. परंतु ऐका, मनाला सांगायचं, काय सांगायचं, मनवा मनवा खेती करो हरी माती, मनवा खेती करो हरी माती, मनवा खेती करो हरी माती. मनाला सांगायचंय की मना मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. ए म्हणा कुठं पळतोयस, अरे गुरुच्या चरणावरती ये, देवा.